सरकारचं शिष्टमंडळ हे मनोज जरांगे यांना भेटीसाठी आले, मात्र पुढे काय घडलं ते सविस्तर पहा. ते म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये हे शिष्टमंडळ दाखल झाले असून बराच वेळ चाललेल्या चर्चेतून कोणताही मार्ग निघाला नाही. त्यामुळे सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांची बैठक मात्र आता निष्फळ ठरली आहे. कारण की नोंदी असलेल्या संबंधित नातेवाईकांना आणि सर्व रक्तातील सगे सोयरे यांना हे प्रमाणपत्र मिळावे, तसंच रक्ताचे सगे सोयरे हा शब्द आपण गृहीत धरला होता. आमच्या मामाला किंवा मावशी यांना देखील प्रमाणपत्र मिळावे या मागणीवर जरांगे ठाम आहेत. मात्र असे करता येणार नाही आणि तसा निर्णय देखील घेता येणार नसल्याचं गिरीश महाजन म्हणाले आहेत. त्यामुळे आजची बैठक ही निष्फळ ठरली आहे. दरम्यान यावेळी बोलताना गिरीश महाजन म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न न लावता आम्हाला हे आरक्षण द्यायचं आहे. चर्चेचं दार खुलं असले तर मार्ग निघेल. सोयरा शब्दावरून जरांगे आणि आमची वेगवेगळी मतं आहेत. तसंच विमल मुंदडा केसच्या संदर्भात पाहता मुंदडा ह्या मूळच्या एस सी होत्या, लग्नानंतर त्या मारवाडी झाल्या. त्यामुळे ज्यांचे कुणबी दाखले आहेत ते ओबीसी आहेत. त्यांच्या रक्तातल्या नात्याला लोकांना आरक्षण देणं बंधनकारक आहे, असंही महाजन म्हणाले.